एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
भुसावळ म्युनिसिपल हायस्कूलच्या आवारात तिरंगा रॅली, हिरवा झेंडा दाखवून रॅलीची सुरुवात. सेंट अलायसेस हायस्कूलच्या बँड पथकाचा तालबद्ध मार्च. रस्त्यावर हजारो विद्यार्थ्यांच्या हाती तिरंगा, भारत माता की जय आणि वंदे मातरमचा जयघोष. भुसावळमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य तिरंगा रॅलीचा जल्लोष पाहायला मिळाला. नगर परिषद व पंचायत समिती शिक्षण विभागाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या रॅलीत शहरातील विविध शाळांचे हजारो विद्यार्थी, शिक्षक व अधिकारी सहभागी झाले होते. म्युनिसिपल हायस्कूलमधून सुरुवात झालेल्या या रॅलीचं मुख्य आकर्षण ठरलं सेंट अलायसेस हायस्कूलच्या शेहेचाळीस विद्यार्थ्यांचं बँड पथक, ज्यांच्या सुरावर पाऊल टाकत विद्यार्थी तिरंग्याचा मान राखत पुढे सरकत होते. गटशिक्षणाधिकारी किशोर वायकोळे, उपमुख्याधिकारी परवेश शेख, कार्यालय अधीक्षक अजित भट तसेच अनेक मान्यवरांनी तिरंगी बलून हवेत सोडून आणि हिरवा झेंडा दाखवून रॅलीची सुरुवात केली. शहरातील म्युनिसिपल हायस्कूल, महाराणा प्रताप विद्यालय, वर्ल्ड स्कूल, अहिल्यादेवी कन्या विद्यालय, संत गाडगे महाराज विद्यालय, नहाटा कॉलेजसह अनेक शाळांनी सहभाग नोंदवला. समारोप प्रसंगी नगरपालिकेचे मुख्याधिकारी राजेंद्र फातले यांच्या उपस्थितीत सर्वांनी संविधान उद्देशिकेचे वाचन केले आणि भारत माता की जय, वंदे मातरम च्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. या यशस्वी रॅलीसाठी नगर परिषद कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. भुसावळच्या रस्त्यावर देशभक्तीचा रंग आणि तिरंग्याचा मान अभिमानाने फडकताना पाहायला मिळाला. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Bhusawal.